Audio Jungle.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज आपण युसुफ मेरी सेंटर तारा पनवेल, जिल्हा रायगड या ठिकाणी जी महाराजांची राजधानी होती आणि शिवाजी महाराजांनी याच पावनभूमीमध्ये आपला अखेरचा श्वास घेतला, या रायगड नगरीच्या युसुफ मेरी सेंटरमध्ये पनवेल येथे आज आपल्यासोबत राजमाता मासाहेब जिजाऊ, लखोजी जाधवराव जे त्यांचे वडील होते, त्यांच्या परिवारातले 14वे वंशज आणि इतिहासाची शौर्यगाथा आपण नेहमी ऐकतो आणि प्रेरणा घेतो, परंतु आज आपल्यासोबत प्रत्यक्ष त्यांचे 14वे वंशज आणि सामाजिक क्षेत्रातसुद्धा ते अग्रेसर असतात असे संभाजीराजे जाधवराव उपस्थित आहेत. त्यांचं मी या ठिकाणी विशाल महाराष्ट्र आणि मैत्री स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत करतो आणि त्यांना पहिला प्रश्न विचारतो की आपण त्या परिवारातनं येतात, परिवारातनं आल्यानंतर जबाबदारीचं भान असतं, कारण त्या परिवारातला ज्यावेळेला आपण व्यक्ती होतो तेव्हा तो सामान्य व्यक्ती नसतो, त्यावेळेला तो एका जबाबदारीनं वागणारा व्यक्ती असतो. त्या दृष्टीनं तुमचं बालपण आणि तुमचं शालेय शिक्षण कुठे झालं, कसं झालं या संदर्भात थोडक्यात माहिती सांगा.
माझं गाव मांडवे. मी आजोळला, माझ्या आजोळमध्ये पाटणकर बिब्बी येथे गाव माझं आहे. त्या गावी मी राहत होतो. जवळच पाटणमध्ये माने देशमुख स्कूलला माझं प्राथमिक शिक्षण झालं आणि बाळासाहेब देसाई कॉलेजला माझं एज्युकेशन पूर्ण झालं.
Very good. जे लखोजीराव जाधवराव आहेत आणि राजमाता मासाहेब जिजाऊंचे वडील, बरोबर ना, तर त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती, त्यांच्या शौर्यगाथेबद्दल, कारण का जिजाऊंबद्दल बऱ्याच जणांना माहिती आहे, परंतु त्यांचे वडील लखोजीराव जाधवराव यांच्याबद्दल बऱ्याच जणांना तितकंसं माहिती आहे, पण त्यांचा एक इतिहास आपण चर्चा केली त्यावेळेला त्यांचा एक आदर्श इतिहास आहे, ते थोडक्यात आपण विशद करावं.
हे घराणं मूळ श्रीकृष्णापासून पुढे पुढे आलेलं आहे. श्रीकृष्ण, अनिरुद्ध, वज्र, प्रतिबाहू, सुबाहू असं करत पुढे राजा रामचंद्रदेव यादव शेवटचे राजे जे देवगिरीचे होते, त्या देवगिरीच्या यादवापर्यंत हा पुढे येते. अल्लाउद्दीन खिलजीने या घराण्याचा राजा रामदेवरायांचा वध केला आणि त्यानंतर हे घराणं विखुरलं गेलं. याच घराण्यामध्ये राजे लखुजीराजांचा जन्म झाला. हे फार मोठे पराक्रमी राजे होते. जवळजवळ 25,000 घोडदळ, 20,000 पायदळ, 52 चावड्या आणि 24 महाल त्यांच्याकडे होते. शिंदखेडची जहागिरी त्यांच्याकडे होती. सुरुवातीला ते निजामांकडे होते. नंतर काही दिवसानंतर ते मोगलांकडे गेले, परत निजामांकडे आले आणि निजामाने त्यांना गोड बोलून फसवून त्यांना आपातखान मूर्तीच्या निजामशहाने देवगिरी किल्ल्यात त्यांचा फसवून वध केलेला आहे. हे फार पराक्रमी राजे होते. मासाहेब जिजाऊंचे वडील फार पराक्रमी होतेच, परंतु त्यांनी मासाहेब जिजाऊंना वेगळ्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं अतिशय उत्तम मार्गदर्शन केलं. आज आम्ही जे स्वराज्य अनुभवतो ते मासाहेबांच्या प्रेरणेतून निर्माण झालेलं आहे. त्याच्या पाठीमागं राजे लखोजी जाधवरावांची फार मोठी प्रेरणा आहे.
बरोबर तुम्ही म्हणलात, कारण का जसं मासाहेब राजमाता जिजाऊंच्या मागे त्यांचे वडील होते, तसं शिवाजी महाराजांच्या पाठीसुद्धा त्यांची आई म्हणून जिजाऊंचं मोठं योगदान आहे. मला थोडंसं तुम्ही लखोजीराव जाधवराव आणि छत्रपती शिवरायांच्या नात्याबद्दल किंवा त्यांची कधी भेट झाली होती का? म्हणजे त्यांचे आजोबा जे लखोजीराव होते, असं कधी झालं होतं का? हे थोडी.
लखोजी जाधवराव आणि मालोजी राजे शहाजींचे वडील हे दोघे एका कार्यक्रमात आले होते.
अच्छा,
हे नेहमी भेटत असत, परंतु लखोजीराव निजामांकडे होते तर मालोजीराजे मोगलांकडे होते. हे दोघे काही काळानंतर एका ठिकाणी आले, एका कार्यक्रमात ते भेटले आणि त्यावेळेला मासाहेब जिजाऊ आणि शहाजीराजे हे गुलाल एकमेकाच्या अंगावर उधळत होते आणि त्यावेळेला मालोजीराजे म्हटले की आजपासून मी या जिजाऊंना मी सून करून घेतो आणि यानंतर पुढं शहाजींचं आणि जिजाऊंचं लग्न झालेलं आहे.
अरे वा, अरे वा. नाही, मला माझा प्रश्न असा होता की शिवाजी महाराजांचं आणि लखोजीरावांचा कधी संबंध आला का? तोपर्यंत लखोजीराव जिवंत होते का?
नव्हते.
नव्हते. परंतु प्रेरणा नक्कीच त्यांच्याकडनं त्यांनी घेतली.
प्रेरणा त्यांची.
अगदी महत्त्वाचं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की कसं ते नातं जोडलं गेलं आणि त्या नात्यातनं गुंफण होऊन पुढे आपल्याला या महाराष्ट्राला, या देशाला, या जगाला छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा मिळाला. फक्त मला हेच म्हणायचं आहे की आजच्या या काळामध्ये छत्रपती शिवरायांचा ओजस्वी इतिहास किंवा ओजस्वी प्रेरणा किती महत्त्वाची वाटते आपल्याला आजच्या या आपण 21व्या युगात चाललेलो आहे. आणि आताच मगाशी मनीषा मांढरे मॅडम यांनी सांगितलं की 350 वर्षानंतर सुद्धा हा राजा आपल्याला आपलासा वाटतो किंवा शिवाजी महाराज म्हटल्यानंतर एक ऊर्जा, एक प्रेरणा, एक उत्साह, एक जोश येतो. तर ते आजच्या काळात किती महत्त्वाचं वाटतं तुम्हाला?
आजच्या काळात ते फार महत्त्वाचं आहे आणि ही प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांना मासाहेब जिजाऊंच्याकडून आली. कारण देवगिरीच्या किल्ल्यामध्ये मासाहेबांचे वडील, मासाहेब जिजाऊंचे वडील, त्यांचे दोन बंधू आणि त्यांचे एक भाचे यशवंतराव हे तिघेजण त्या देवगिरी किल्ल्यात मारले गेले आणि मासाहेबांना त्याबद्दल अतीव दुःख झालं, पण त्या खचल्या नाहीत. आणि त्यानंतर मासाहेबांनी निश्चित केलं की आपण आपलं राज्य तयार केलं पाहिजे. आपण दुसऱ्याकडे किती वेळ चाकरी केली पाहिजे. जर गोरगरिबांना मला न्याय द्यायचा असेल, त्यांची सेवा करायची असेल, अन्याय दूर करायचा असेल तर मला माझं स्वतःचं राज्य उभं केलं पाहिजे. आणि या दृष्टीनंच सर्व प्रशिक्षण किंवा वेगळ्या रामायण महाभारताच्या कथा शिवाजी महाराजांना सांगून त्यांनी त्यांना त्या पद्धतीनं घडवलं.
अगदीच बरोबर. राजमाता जिजाऊंचं योगदान हे छत्रपती शिवरायांच्या यशस्वी कारकिर्दीमध्ये महाराज आपल्याला मिळाले. नुकताच युनेस्कोनी 12 आपल्या गडकिल्ल्याची निवड त्यांच्या यादीमध्ये केली, त्या अभिमानाची गोष्ट आपल्या सगळ्यांनाच आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये आजही आपण पाहिलं की महाराजांच्या गडकिल्ल्यांची जी अवस्था झाली ती फार बिकट आहे. आपला इतिहास नेमकं काय असतो, जसं रायगड आता आहे पाहिला, आपण रायगडाच्या पायथ्याशी आहोत, तर हे गडकिल्ले खरंच सुरक्षित राहिले पाहिजेत का, किंवा त्यासाठी काय करायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
ही गडकिल्ले ही एक प्रेरणा आहे.
एक्झॅक्टली.
कारण ज्यावेळेला ब्रिटिश गव्हर्नमेंट इथं आलं त्या ब्रिटिशांनी हा रायगड किल्ला जाळला आणि जवळजवळ 100 वर्ष 90 वर्ष त्या रायगड किल्ल्याकडे कुणीही जाऊ शकत नव्हतं.
अच्छा, कोणच जाऊ शकत नव्हतं. हो, एक्झॅक्टली.
तेथे बंदोबस्ताला काय लोक ठेवले होती. ह्याचा उद्देश काय की रायगडावर जाऊ नये, शिवाजी महाराजांचं जे प्रेरणास्थान आहे ते लोकांना समजू नये आणि लोकांना त्यातनं ऊर्जा मिळू नये आणि मी म्हणेल ब्रिटिश म्हणतील तसंच लोकांनी वागावं म्हणून ब्रिटिशांनी तो तसा बंदोबस्त केला होता. कारण शिवाजी महाराजांनी एक हेरलं होतं की गडकिल्ले असतील तरच आपण या औरंगजेबाशी टक्कर देऊ शकतो. कारण इराण इराकपासून अफगाणिस्तानपासून पूर्ण उत्तर भारत आणि जवळजवळ दक्षिण भारतात संपूर्ण औरंगजेबाची सत्ता होती. फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची सत्ता नव्हती. आणि या पश्चिम महाराष्ट्रात निसर्गाने दिलेलं वरदान असू देत, या वेगवेगळ्या गडकिल्ले पूर्वीचे बांधलेले किंवा महाराजांनी निर्माण केले आणि त्यांच्या असं लक्षात आलं या लोकांना जर रोखायचं असेल, या शत्रूला रोखायचं असेल तर गडकिल्ले अतिशय गरजेचे आहेत. आणि त्यामुळंच छत्रपती शिवाजी महाराज धाडसी तर होतेच, परंतु गडकिल्ल्याच्या मदतीने त्यांनी मोठा पराक्रम करून दाखवला असं मला वाटतं.
नक्कीच खूप चांगलं सांगितलं आपण, कारण गडकिल्ले हे आपलं प्रेरणास्थान आहे आणि ते आम्ही मागणी करतो की महाराजांचे गडकिल्ले सुरक्षित राहिले पाहिजेत आणि केवळ सुरक्षित नव्हे तर ते येणाऱ्या पिढ्यांना जतन केले पाहिजेत आणि येणाऱ्या पिढ्यांना त्याचा आस्वाद घेता आला पाहिजे.
जतन केले पाहिजे.
आपण सांगितलं महाराजांचा इतिहास, महाराजांचं कर्तृत्व सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु येणाऱ्या पिढ्यांना आता हे स्मार्ट युग आहे, मोबाईलचं जग चाललेलं आहे आणि येणाऱ्या पिढ्यांना त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपण येणाऱ्या पिढ्यांना काय प्रेरणा संदेश देऊ इच्छिता, की काय वाटतं आपल्याला की महाराजांचा इतिहास कशा प्रकारे येणाऱ्या पिढ्यांनी त्याचा आस्वाद घेतला पाहिजे?
आत्ता जे लोक वैफल्यग्रस्त झालेले आहेत याचं कारणच त्यांनी वेगळ्या महापुरुषांची चरित्र वाचलीच नाहीत. इथंच बसलेल्या सगळ्या लोकांनी किती छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलेलं आहे. नुसतं वाचून उपयोगाचं नाही, ते अनुभवलं पाहिजे. अनुभवून उपयोगाचं नाही तर ते आचरणात आणलं पाहिजे. तीच पद्धत प्रभुराम रामायण आहे, महाभारत आहे, दासबोध आहे, गीता आहे. कुठलाही ग्रंथ आपले लोक वाचत नाहीत. वाचन फार कमी झालेलं आहे. मोबाईलच्या जाळ्यात अडकलेले आहेत आणि टीव्हीच्याही जाळ्यात लोक अडकलेले आहेत. TV, mobile या व्यतिरिक्त त्यांचं दुसरं जग नाही आणि त्यामुळं बऱ्याचसा समाज वेगवेगळ्या कारणासाठी वैफल्यग्रस्त होतो असं मला वाटतं. एक उदाहरण मला सांगावंसं वाटतं की फार कठीण प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर आला. ज्यावेळेला मिर्झाराजे जयसिंग इथं आले, आयुष्यात मिळवलेली टोटल गड किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांना मिर्झाराजे जयसिंगना द्यावे लागले. एवढंच नव्हे तर औरंगजेबाने तिथून फतवा काढला होता की छत्रपती शिवाजी महाराज हे काहीही करू शकतात, म्हणून त्यांचा मुलगा छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्याबरोबर घेऊन यावं, की ते जर माझ्याबरोबर बाळ शिवाजी असतील तर मग छत्रपती शिवाजी महाराज मला वचकून राहतील असं त्यांना वाटलं. एवढ्या कठीण प्रसंगीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज डगमगले नाहीत. ते म्हणले आज गड किल्ले गेले तरी चालतील, पण उद्या ते आपण मिळू. ते परत गेले आणि आग्र्यावरून कशी सुटका झाली ते सर्व तुम्हाला माहीत आहे. गेलेले गड किल्ले त्यांनी परत मिळवले. म्हणजे कठीण प्रसंग जरी आला तरी न डगमगता त्याला धाडसानं कसं पुढं जायचं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून आपल्याला समजतं. दुसरा एक प्रसंग मला सांगावा वाटतो की औरंगजेब ज्यावेळेला अफजल खान ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चाल करून आला आणि जवळजवळ 40,000 सैन्य होतं औरंगजेबा अफजल खानाचं आणि एवढ्या मोठ्या सैन्याशी आपण लढा देऊ शकत नाही हे छत्रपती शिवाजी महाराजांनी जाणलं आणि त्यांनी सांगितलं की मी खूप घाबरलेलो आहे, असं त्यांना निरोप पाठवले की मला खूप भीती वाटते आणि वकिलामार्फत निरोपही पोचवले की छत्रपती शिवाजी महाराज खूप घाबरलेले आहेत आणि त्यामुळे ते तुम्हाला भेटू शकत नाहीत, तर तुम्ही त्यांना प्रतापगडाच्या पायथ्याशी 2-4 सैनिकांनी या. आणि ते अफजल खान मानायला तयार नव्हते, परंतु त्यांना इतकं पटवलं, इतकं पटवलं की शेवटी त्यांचा नाविलाज झाला आणि त्या अफजल खानाला असं वाटलं की बाल शिवाजी छोटे आहे, माझ्या ताकदीने मी त्यांना मारून टाकेन. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात एक होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे एक मोठे बंधू संभाजी आणि संताजी जाधवराव, मासाहेब जिजाऊंचे भाचे संताजी जाधवराव हे दोघे कनकगिरीच्या युद्धात गेले होते आणि याच अफजल खानानं त्यांचा फसवून वध केला होता. आणि ही नस, ही चीड छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात कायमची होती आणि याचा वाचपा कुठेतरी काढलाच पाहिजे आणि त्या हेतूने त्यांनी त्याला गोड बोलून प्रतापगडच्या पायथ्याशी आणलं आणि तिथेच त्याचा वध केला.
नक्कीच हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. जेव्हा जेव्हा निराशेचं वातावरण तयार होतं त्यावेळेला शिवाजी महाराज आपल्याला प्रेरणा देतात, ऊर्जा देतात. त्यामुळे मगाही सांगितलं की वातावरण जरी खराब असलं तरी महाराजांचं नाव ऐकलं की आपल्याला एक प्रेरणा, चेतना आणि ऊर्जा निर्माण होते. येणाऱ्या पिढ्यांना पण आपण तो संदेश दिला पाहिजे.
ही एक प्रेरणास्थान आहेत.
एक्झॅक्टली.
कोणत्याही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा फुले, अहिल्याबाई होळकर ही आपली प्रेरणास्थान आहेत, प्रेरणास्थान आहे आणि प्रेरणास्थानं आपली आपण जपली पाहिजेत.
आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा फुले.
त्यांचं चरित्र आपण वाचलं पाहिजे आणि ते चरित्र आचरणात आणलं पाहिजे.
नक्कीच. शेवटचा प्रश्न म्हणून हा सगळी धुरा वाहत आहे, महाराष्ट्र शासनाकडे आपण काय मागणी करू इच्छित आहे या माध्यमातून? काय शासनाने अशा प्रकारच्या या इतिहासाकडे पाहिलं पाहिजे आणि त्यासाठी काय केलं पाहिजे?
ज्याने स्वराज्यासाठी योगदान दिलेलं आहे असे आता माझ्याच घराण्यातले संताजी जाधवराव कनकगिरीला समाधी आहे. दुसरे संताजी, 2 नंबर संताजी जे सरसेनापती धनाजी जाधवांचे चिरंजीव, त्यांची माझ्या मांडवे गावी समाधी आहे. धनाजी जाधवांचे एक चिरंजीव चंद्रसेन यांची भालकीला समाधी आहे. तर धनाजी जाधवांचे 4 नंबरचे जे चिरंजीव पतंगराव हे हमीदुल्ला खानच्या लढाईत मारले गेले. आमच्या जाधवरावांच्या पिढ्यानपिढ्या या लढाईत मारले गेलेले आहेत. आणि ह्याही प्रेरणास्थानं ही आता अतिशय जीर्ण अवस्थेत आहेत. म्हणून मला असं वाटतं की ही जीर्ण अवस्थेतली प्रेरणास्थानांना सरकारनं मदत करून परत तिची ऊर्जित अवस्था त्यांना मिळावी असं आम्हाला वाटतं. वेगळ्या धरणांना, रस्त्यांना आज धनाजी जाधव कोण आहे बऱ्याचशा मुंबईकरांना माहीत नाही. सरसेनापती धनाजी जाधवांनी 5 छत्रपतींच्या बरोबर काम केलं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती बाल शिवाजी ताराराणींच्या बरोबर, शिवाजी यांच्याबरोबर आणि छत्रपती शाहू महाराज यांच्याबरोबर काम केले. आज ज्या माणसानं औरंगजेबाला 27 वर्ष लढा दिला आणि या औरंगजेबाची कबर इथंच खोदली, त्या धनाजी जाधवांचं आज मुंबईत कुठेही नाव नाही, कुठेही त्यांच्या रोडला नाव नाही, कुठेही त्यांच्या स्मृती ला उजाळा मिळेल अशी कुठलीही घटना इथं दिसत नाही.
जतन.
मला असं वाटतं की धरणाला, रस्त्याला ही नावं द्यावीत, त्यांच्या समाध्या, त्यांची ऊर्जा पुनर्स्थापित व्हाव्यात आणि ही प्रेरणास्थानं सरकारनं जागृत करावी, कारण ज्यावेळेला आपण जय भवानी म्हणतो त्यावेळेला आपल्याकडे लगेच जय शिवाजी येतं, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं प्रेरणास्थान आहे. आलं लक्षात? तर ही प्रेरणास्थानं सरकारनं परत हे करावी असं मला वाटतं.
नक्कीच या सगळ्या मागण्यांचा पाठपुरावा आपण सगळे करू. सरकार किती दखल घेईल माहीत नाही, परंतु जनतेकडनं हा रेटा गेला तर अजून ते प्रभावी होईल. पुन्हा एकदा शिवरायांच्या या प्रतिमेला उजाळा मिळाला आणि त्याचबरोबर राजे, आपण एवढा वेळ दिलात. भविष्यामध्ये आपण नक्कीच या सगळ्या गोष्टींचा विचार करून येणाऱ्या पिढ्यांना हा संदेश देऊया आणि अशीच ही शिवरायांची जी ज्योत आहे विचारांची ती कायम ते ठेवूया. पुन्हा एकदा आपण एवढा वेळ दिला त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.